बारा बलुतेदार महासंघाचा बारा बलुतेदार महासंघाचा ठीक आहे मुंबई मनोज जरांगे साहेब जे ओबीसीतून आरक्षण मागत ते चुकीचं मागत त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आमचं हे म्हणणं आहे किती दहा टक्के त्यांनी पाठवलं आहे प्रस्ताव त्यांनी त्यांच्या मंजूर हजर राहिले असेल समजून घ्या परंतु आमच्या हक्काच्या ओबीसीचे जे हक्क आहे याच्यामध्ये जन जन जनरंगी साहेबांनी मागू नये ते एवढं मोठं आज तिथं सी उपोषण करतायत हे चुकीचे आहे आमचे हे म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाने मराठ्यांना सीमध्ये घेऊ देता येत नाही असं म्हटलेलं आहे तर मग हे काय एवढं लावून धरत आहे काय पब्लिकशी म्हणजे शासनाशी आहे एवढं तर ते भांडवू द्या आमचं काही म्हणणं नाही त्या विषयावर परंतु आमच्या हक्काच्या याच्यामध्ये आम्ही ते देऊ देणार नाही आज ते एवढं हे करत आहेत तिथं उपोषण आम्हीसुद्धा जर आमच्या जर धक्का पोहोचला तर आम्हीसुद्धा रस्त्यावर उतरू शकतो याकरता आज आपण इथं काय केलेलं आहे आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागायला नको म्हणून मॅडम आक्रमक झालेला आहे आक्रमक व्हावंच लागेल ना आम्हाला कारण जर आमच्या ताटातलं जर कोणी हिसकवत असेल आणि त्याला शासनाने देखील म्हणजे काल फडणवीस साहेबांनी जे डिक्लेअर केलं की बा आम्ही जी आर काढतो एखादा जी आर येतो या गोष्टी कशा काही शक्य चाक असतात का आम्ही एवढ्या रस्त्यावर उतरतोय आमची कोर्टाची लढाई चालू आहे त्याच्या पहिले हे निर्णय मुळात होणे हे चुकीचं आहे आणि आम्ही जे लढाई लढतो ही न्यायालयीन लढाई त्यांनीसुद्धा न्यायालयीन लढाई या प पुढे लढली पाहिजे असं रस्त्यावर उतरून दमदाट्या करून किंवा असं या पद्धतीने आंदोलन करणं हे तर मुळात पहिले चुकीचं होतं त्यांना परवानगी दिली एक दिवसाची होती त्यांची परवानगी वाढली म्हणजे मग असंच ते होत चाललं आणि मुंबईमध्ये जर त्याचा त्रास होत असेल तर शासनाने असे निर्णय घेणं मग आता उद्या उठून आम्ही जाऊ आम्ही मुंबई ब्लॉकपूर मुंबई तर सगळ्यांचीच एक आव्हान वर मला सांगा मुंबईमध्ये लोंढाचा लोंढा येत असतो मग याचा अर्थ की मुंबई ब्लॉक नाही होत लोक येतात हैदराबाद विरोध आहे ना राहणारच आहे जर आता आता याच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती जर ओबीसी मध्ये आहेत आणि परत अजून एकवीस जाती याच्यामध्ये होणार आढणार टोटल तुम्ही धरून घ्या चारशे जाती जर याच्यात होणार आणि त्याच्यामध्ये जर अजून दहा आठ टक्क्याचं गेलेलंच आहे आमचं परत मग राहतं काय आम्हाला शिल्लक पुढे आमचं भविष्य काय आमच्या पिढीचं भविष्य काय आहे आम्हाला तो विरोध आम्ही करणारच आहे आमचा विरोध आहे त्यांनी न्यायालय लढाई आम्ही लढणार भुजबळ साहेब पुढे जातील त्यांचे जे निर्णय त्याला आमचा पाठिंबा असणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही वैयक्तिक पण आंदोलन आम्ही पण ओबीसी आहे आम्ही पण आंदोलन मागणी हीच आमचं आरक्षण आहे बाधित राहावं है आम्चा, आम्चा है जे आहे ते आमचं आमचं जे आहे ते राखी राहावं संविधानिक पद्धतीने आरक्षण दिलं गेलं पाहिजे संविधानाला धक्का न पोहोचता आरक्षण दिलं गेलं पाहिजे आरक्षणाचा अधिकार सगळ्यांना आहे पण ते कसं द्यायचं ते गव्हर्नमेंटने ठरवावं अशा प्रकारे लादून किंवा असं हिसकावून आंदोलन करून अशा पद्धतीने दमदाट्या करून हे दिलं जाणार नाही आम्ही सुद्धा पुढे उपोषण करू यापुढे आज निवेदन देतोय उद्यापासून आम्ही साखळी उपोषणाला सुरुवात करू